नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. विदर्भात वादळी पावसासह गारांचा मारा, फळबाग भाजीपाल्यांचे नुकसान. राज्यात स्वप्नांवर साचले गारांचे ढीग. मराठवाड्यामध्ये मोठा फटका. मराठवाड्यातील परभणी, बीड, लातूर आणि हिंगोली जिल्ह्यातही वादळी पाऊस आणि गारपीट झाली. त्यामुळे हळद उत्पादक शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. वादळी पावसामुळे अनेक भागात पिके आडवी झालेली आहेत, तर बीडमध्ये वीज पडून एका गायसुद्धा दगावली. अमरावती जिल्ह्यात चांदूर बाजार, वरुड, मोर्शी तालुक्यात गारपीट झाल्याने पिकांचे चांगलेच नुकसान झाले आहे. सोमवारी रात्री व मंगळवारी पहाटे काही भागात पाऊस झाला. संत्र्यासह काढणीला आलेला गहू व फळे भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. जळगावमध्ये नुकसान. जामनेर आणि बोदवड तालुक्यात वादळामुळे घरांचे नुकसान झाले. अनेक भागात दुपारीच पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे मका, केळी व ज्वारी या पिकांचे मोठे नुकसान झाले. तळेगाव, तोंडापूर व पहूर परिसरातही पावसाने चांगलीच हजेरी लावली. तेवीस राज्यात यंदा होणार धोधो पाऊस. जून ते सप्टेंबरमध्ये सरासरी पावसाची शक्यता. सध्याच्या हवामान अंदाजाबद्दल आपण जाणून घेऊया. विदर्भ, मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पावसाला पोषक हवामान झाल्याने राज्याच्या विविध भागात ढगाळ हवामान होत आहे. ढगाळ हवामानामुळे राज्याच्या कमाल तापमानात काहीशी घट झाल्याचे दिसून आले आहे. तसेच विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यांसह पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. दुष्काळाच्या दाहकतेतही गाईच्या दूध दरात घट, दर दिवसाला वीस ते बावीस कोटींचा फटका. वाजवी दरात स्वतःचे हवामान केंद्र. शेतकऱ्यांसाठी राहुरी कृषी विद्यापीठाचा अभिनव उपक्रम. वर्षभरात हळदीला मिळाले पाच हजार आठशे अठ्ठ्याण्णव ते सोळा हजार चौऱ्याहत्तर रुपये एवढे दर. गतवर्षीच्या तुलनेत यंदा आवकेत पासष्ट हजार चारशे तेहतीस क्विंटलने वाढ. नवीन हळदीची आवक सुरू आहे. यंदा विविध कारणांमुळे उत्पादकता घटली. दरात सुद्धा तेजीचे संकेत आहेत. त्यामुळे पुढील वर्षी हळद लागवडीसाठी शेतकरी घरचे बेणे ठेवत आहेत. सद्यस्थितीमध्ये दररोज तीन हजार क्विंटल आवक होत आहे. मे महिन्यात आवकेत वाढ होऊ शकते. सद्यस्थितीमध्ये कोंबड्यांचे दर पोहोचले उच्चांकी दीडशे रुपयांवर. कापसाला घटती आवक, वाढत्या निर्यातीचा फायदा. एप्रिल महिन्यामध्ये कापसाचा सरासरी भाव हा आठ हजारांची पातळी पार करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लेव्हीवरून लिलाव न झाल्याने नव्वद कोटींची उलाढाल ठप्प. नाशिक जिल्ह्यात हमाल, मापाडी व्यापाऱ्यांची परस्पर विरोधी मागणी, शेतकऱ्यांना मोठा फटका. नाशिकमध्ये बटाट्याच्या आवकेत वाढ, दरामध्ये सुद्धा सुधारणा. अमरावती बाजारात तूर बारा हजार रुपयांवर. अमरावती बाजार समितीत तुरीच्या दरात सुधारणा अनुभवण्यात आलेली आहे. स्थानिक बाजारात तूर दर हा पूर्वीच्या दहा हजार रुपये प्रति क्विंटलवरून आता अकरा हजार चारशे रुपये ते बारा हजार रुपयांवर पोहोचला आहे. काकडी, गाजरासह हिरव्या मिरचीला सुद्धा मागणी. खरबूज, कलिंगडाची आवक वाढली, दर स्थिर. खरेदीसाठी जिल्ह्यात ग्राहकांनी साधला गुढीपाडव्याचा मुहूर्त. वाहन, घरे, सोने, इलेक्ट्रिक वस्तू घेण्यासाठी दुकानामध्ये मोठी गर्दी. रेल्वेची कारवाई, दंडाच्या रकमेच्या वसुलीत पंचवीस टक्क्यांनी वाढ. तब्बल साठ हजार फुकट्यांची एसीतून सैर, दोन कोटीचा दंड ठोठावल्याने फुटला घाम. तसेच रात्री प्रवास करणाऱ्यांवर बॅटमॅन टीमची नजर. फक्त मुंबई उपनगरातून शेहेचाळीस पॉईंट नव्वद कोटींची वसुली.
केजरीवाल तुरुंगातच, अटकयोग्य. दिल्ली उच्च न्यायालयाने आव्हान देणारे युक्तिवाद फेटाळले. कोर्टाने काय म्हटले बघा. आम आदमी पार्टी ही कंपनी नसून लोकप्रतिनिधी कायद्याखाली नोंदणी करण्यात आलेला राजकीय पक्ष आहे. त्यामुळे आपल्याला कंपनीचे नियम कायदे लावून जबाबदार धरता येणार नाही. हा युक्तिवाद फेटाळून लावताना केजरीवाल यांच्या प्रकरणात पी एम एल एच कलम सत्तर लागू होते असे न्यायालयाने म्हटले आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सोने खरेदी तीस टक्क्यांनी घटली. सोन्याचा भाव वाढला, खरेदीचा पारा मात्र घसरला. सोन्याच्या किमती बघा. चोवीस कॅरेट सात हजार एकशे एक्कावन्न प्रति ग्रॅम, बावीस कॅरेट सहा हजार नऊशे एकोणऐंशी प्रति ग्रॅम, वीस कॅरेट सहा हजार तीनशे चौसष्ट प्रति ग्रॅम, अठरा कॅरेट पाच हजार सातशे ब्याण्णव प्रति ग्रॅम, चौदा कॅरेट चार हजार सहाशे बारा प्रति ग्रॅम. तसेच चांदीचा दर हा एक्क्याऐंशी हजार सातशे रुपये प्रति किलो. पाडव्याच्या मुहूर्तावर प्रियोळमध्ये स्थापला शेतकरी विकास संघ. या माध्यमातून एकत्र येऊन समस्या सोडवण्याचा शेतकऱ्यांचा प्रयत्न. मानकुराद हापूस अजूनही हजारांच्या पार. बाजारात आवक वाढली तरी किमती जास्तच.
अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.